नाला आहे की रस्ता ओळखा, आमदार संजय केळकर यांचा सवाल. कोलशेत येथील लोढा स्टर्लिंग अमरासमोर जो नाला आहे त्याची साफसफाई अजून झाली नाही. याबाबत येथील नागरिकांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे तक्रार केली असता केळकर यांनी तातडीने या नाल्याची पाहणी केली. यावेळी नाला बघितल्यावर आमदार केळकर यांनी हा नाला आहे की रस्ता ओळखा असा प्रश्न प्रशासनाला केला आहे. शिवाय येथील STP plant बिघडलेला आहे. याबाबत केळकर यांनी संताप व्यक्त केला असून या नाल्याच्या दुर्गंधीचा त्रास येथील गृहसंकुलातील लोकांना होत असून आजार पसरले आहेत. या नाल्यात अनेक प्रकारचे प्लास्टिक असून लवकरात लवकर महापालिकेने हा नाला साफ करावा अशा सूचना आमदार केळकर यांनी अधिकाऱ्यांना केल्या.
आज या ठिकाणी कोलशेत रोडला लोढा स्टर्लिंग म्हणून इमारत आहे, अनेक इमारती आहेत. त्याच्या शेजारी जो नाला आहे तो प्रश्न असा पडला आहे की हा नाला आहे की रस्ता आहे, कारण की एवढं त्या नाल्यामध्ये सगळं साचलेलं आहे, प्लास्टिकपासून सर्व आहे. आणि आजही नालेसफाई झालेली नाही, कुठल्याही प्रकारचं काही झालेलं नाही. STP plant देखील बिघडलेला असल्यामुळे सर्व आजूबाजूला राहणाऱ्या रहिवाशांच्या इतका प्रचंड त्रास होतो आहे, आरोग्याला त्यांचा धोका निर्माण झालेला आहे. आणि त्याच्यामुळे हे तातडीने महापालिकेने काम करायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने अशा पद्धतीने नालेसफाई जर सुरूच झाली नसेल तर हा फार मोठा चिंतेचा विषय जो आहे तो आमच्या दृष्टीने आहे. आणि त्यामुळे महापालिकेने ताबडतोब युद्ध पातळीवर हे काम जे आहे ते सुरू करायला पाहिजे.
यावेळी केळकर यांच्यासह परिवहन सदस्य विकास पाटील, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे व स्थानिक गृहसंकुलातील रहिवासी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
अब की बार 400 पार, खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचे वक्तव्य. भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्ह्याच्या वतीने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाणे येथे आयोजित कळवा, मुंब्रा आणि दिवा येथील भाजपच्या सुपर वॉरियर्सच्या आढावा बैठकीला उपस्थित राहिलो. याप्रसंगी कल्याण लोकसभेत मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी यंदा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून ही टक्केवारी वाढविणे गरजेचे असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.
या प्रसंगी शिवसेना राज्य समन्वयक प्रवक्ते नरेश म्हस्के, भाजपचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, कल्याण लोकसभा अध्यक्ष शशिकांत कांबळे, ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, युवा मोर्चा प्रदेश सचिव मिहीर देसाई, ठाणे सरचिटणीस डॉक्टर समीरा भारती यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Janadesh.
आपली माणसं,आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा, वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800 2663466.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्था ठाणे येथे नागरी संरक्षण प्रशिक्षण शिबिर संपन्न. उपनियंत्रक विजय जाधव यांच्या आदेशानुसार दिनांक 19/4/2024 रोजी ठाणे येथील सौ मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्था ठाणे येथे सहाय्यक उपनियंत्रक अनिल गावित यांनी तसेच यांच्या मार्गदर्शनाखाली शकुंतला राय, विभागीय क्षेत्ररक्षक कल्याण, हनुमान चौधरी, विभागीय क्षेत्ररक्षक मानपाडा आणि दीपाली बागुल, स्वयंसेविका कल्याण यांनी सदर संस्थेच्या 60 प्रशिक्षणार्थींसाठी नागरी संरक्षण संघटनेचे महत्त्व व कार्यप्रणाली संबंधित एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर घेतले. यामध्ये आपत्ती व आपत्ती व्यवस्थापन, आग व आगीचे प्रकार, आग विझविण्याच्या पद्धती, रासायनिक अग्निशमन यंत्र, प्रथमोपचार, आणीबाणीच्या उचल पद्धती या संबंधित प्रशिक्षण दिले. सदर शिबिराबद्दल संस्थेच्या प्राचार्या धारप यांनी संघटनेचे कार्य तसेच दिलेल्या प्रशिक्षणाची स्तुती केली आणि आभार मानले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाकरे गटाचे पोटे दाम्पत्य शिंदेंच्या शिवसेनेत. उबाठा गटाच्या कल्याण जिल्हा महिला संघटक विजया पोटे आणि माजी नगरसेवक अरविंद पोटे यांनी शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह ठाणे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही शिकवण आपल्यात पूर्वीपासून असून पक्षात मात्र आता 100% राजकारण होते, त्यामुळे आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याचे यावेळी विजया पोटे यांनी सांगितले. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागील 10 वर्षात कल्याण लोकसभेत मोठ्या प्रमाणात कामे केली असून त्यामुळे यंदा त्यांची हॅट्रिक नक्की होईल असा विश्वास याप्रसंगी विजया पोटे यांनी व्यक्त केला.
प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या खरं तर 80% समाजकारण आणि 20% राजकारण आहे. आणि आता मागे माझे जो आज चालू आहे महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारतामध्ये, आणि खरोखरच आम्ही यांनी प्रेरित होऊन आज आमची सगळी महिला दिवस आम्ही अनेक त्रास सहन केले, परंतु आता आम्ही मूळ शिवसेनेत दाखल होऊन आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाखाली, यांच्या आशीर्वाद आई आंबे मातेच्या दरबारात येत आहोत. आम्ही सगळ्या महिला आघाडी, सगळे जे आम्ही इथे आलेले सर्व कार्यकर्ते आहोत, ते सगळेजण काम करून आपली शिवसेना कशा प्रकारे काम करता येईल याप्रमाणे आम्ही सगळे इथे करू.
विजया पोटे या मागील अनेक वर्षांपासून शिवसेनेत कार्यरत असून महिला आघाडीत त्यांचे संघटन चांगले आहे. त्यांच्यासोबत उपशहर संघटक पल्लवी बांदिवडेकर, नमिता साहू, भारती भोसले, मंदाकिनी गरुड, मोनिका इंगळे, रंजना पाटील, वंदना पाटील यांच्यासह विभाग संघटक, उपविभाग संघटक, शाखा संघटक, उपशाखा संघटक, युवासेना पदाधिकारी असे सुमारे 100 पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. याप्रसंगी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेना राज्य समन्वयक नरेश म्हस्के, राहुल लोंढे, उल्हासनगर उपजिल्हा प्रमुख अरुण आशान यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विजया पोटे यांचे शिवसेनेत स्वागत केले. तसेच महाराष्ट्राला आज फेसबुकवर काम करणारे नको तर फेस टू फेस काम करणारे हवेत असे म्हणत विरोधकांना टोला लगावला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागील 10 वर्षात कल्याण लोकसभेत विक्रमी कामे केली असून ते यंदा नुसतेच विजयी होणार नाही तर मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा आणि शिवसेना वाढविण्यासाठी प्रयत्न करा अशा सूचनाही त्यांनी नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना दिल्या. Bureau report, Janadesh.